आणि सुधीरदा, कुमारजींना आपण कुमार गंधर्व या नावाने ओळखतो, पण त्यांचं पूर्ण नाव?
हां. हां. शिवपुत्रय्या सिद्धरामय्या कुंभकाळी मठ, हेच तर कुमारजींचं मूळ नाव.
हां. बरं.
मग त्याचं पुढे कोमकली मठ, मग कोमकली असं झालं.
अच्छा.
हां, म्हणजे असं बघा की त्यांच्या वडिलांना आपल्या मुलाचं हे वेगळेपण जे होतं ना गाण्यातलं, ते फार लवकर जाणवलं. मग त्यांनी त्याच्या देशभर बऱ्याच मैफिली तर केल्याच, पण वेळेवर त्याला गुरु चांगला मिळावा यासाठी धडपड केली. आता पंडित बोडस यांनी सुचवल्याप्रमाणे वडिलांनी त्याला शिक्षणासाठी देवधर मास्तरांकडे नेलं आणि इथूनच कुमारजींच्या दैवजात प्रतिभासंपन्न गायकीला अधिक देखणेपण मिळालं असं म्हणता येईल.
हां. आणि आपल्या गुरूंविषयी कुमारजींना फार आदर हं. त्यांच्याविषयी ते म्हणतात, मी खूप नशीबवान म्हणून मला चांगले गुरु लाभले. हर्षे आणि आठवले मास्तर, सिंदेखा, राजाभैया पूछवाले, देवासचे कृष्ण मुजुम कृष्णराव मुजुमदार, मालपेकर या सगळ्यांनी खूप शिकवलं.
वाजिद हुसेन खान, अण्णा रातंजनकर बुवा, अंजनीबाई मालपेकर.
आणि मनावर परिणाम करणारं गाणं पंडित ओंकारनाथ ठाकूर आणि फैयाज खां यांच्यासारख्या दिग्गजांचं गाणं तर अगदी भरभरून ऐकलं.
आणि आरती, गुणीदास म्हणजे जगन्नाथ बुवा पुरोहित यांच्यासारखा ज्येष्ठ माणूस देखील नवी बंदिश लिहिली की आवर्जून कुमारजींना द्यायचा.
हं. हां. बर. हां.
या सगळ्यांनी त्यांना मनापासून शिकवलं. तरी कुमारजी म्हणतात, माझे आद्य गुरु देवधर मास्तर.
बरं.
गाणं मला उपजत येतच होतं, स्वर आणि ताल एकदम पक्का होता, पण गाणं म्हणजे काय हे मास्तरांनी शिकवलं.
हं.
आवाज कसा लावायचा याचं ट्रेनिंग दिलं. आवाजात गोलाई हवी, लवचिकपणा हवा म्हणजे काय हे मास्तरांनी करून घेतलं. इतकंच नव्हे तर मराठी लिहायला वाचायलाही मास्तर आणि त्यांच्या पत्नी यांच्याकडून तर मी शिकलो.
आणि सुधांशू, पुढे ते असंही म्हणतात हां, देवधर मास्तरांनी मला गाण्याची नजर दिली, गाणं बघायला शिकवलं.
हं. हां.
त्यांच्याकडे देशातल्या विविध भागातून गवई यायचे, गाणं ऐकवायचे.
हं.
मी कायम तिथे असायचा आणि कुणी नुसतं आ केलं तरी हा काय गाणार हे मला आधीच कळायचं. मुख्यतः कुणाचं काय घ्यायचं नाही हे मास्तरांनी समजावून सांगितलं, ऐकायला सारं लावलं आणि शिकवताना कधीही हातचं राखून शिकवलं नाही.
हं. हं, हं.
याशिवाय स्वरलिपी लेखन आणि नोटेशन म्हणजेच नोटेशन हे सुद्धा करायला शिकवलं.
हो, याच देवधर गुरुजींकडे झालेल्या शिक्षणाविषयी कुमारजी असंही म्हणतात की वयात आल्यानंतर माझा आवाज फुटला. तेव्हा मास्तर म्हणाले, अरे तुला हा नवीन गळा मिळालाय, त्याला सेट व्हायला थोडासा वेळ लागेल,
हो.
हं.
म्हणून तू रियाज थोडा कमी कर.
हं.
आता मंद्र पंचम सहज लागला तर लाव, एकेका स्वरावर हळूहळू जा. गळा अतिखाली गेला की तो गलेलठ्ठ होतो आणि अतिवर गेला की किरकिरा होतो. म्हणून ते प्रमाण फार मोलाचं असतं, हे देवधर मास्तरांनी शिकवलं.
वाह!
हं.
काय छान.
एक चांगला गुरु हा सुद्धा एका चांगल्या शिष्याच्या शोधात असतो असं म्हणतात, ते काही खोटं नाही हं. आणि जितका अभिमान कुमारजींना आपल्या गुरूंबद्दल होता ना, अगदी तितकाच अभिमान त्यांच्या गुरूंनाही या मेधावी शिष्याबद्दल होता.
हो, आणि या युवा कुमारबद्दल देवधर मास्तर काय म्हणतात माहितीये?
हां.
हा कुमार माझ्याकडे जेव्हा आला ना तेव्हाच ताल सूर लयला फार पक्का होता.
हं.
शास्त्र त्याला माहीत नसलं तरी सगळ्या घराण्यांचं गाणं तो कोळून प्यालेला. त्याला काहीही सांगितलं की क्षणात आत्मसात करी. भातखंड्यांची पुस्तकं वाचून हळूहळू तो नोटेशनही करू लागला.
बरं.
ज्या मुलांना विलक्षण बुद्धिमत्ता असते ना त्यांना त्यांचीच परीक्षा घेत, आव्हान देत जरा वेगळ्यापणे शिकवायला लागतं. कुमार असा होता.
कुमारजींकडे कुठून कुठून बंदिशी चिजा गोळा होत. त्यातलाच तो एक महंतांचा किस्सा एका गुरुबद्दलचा सांगतोस का तो?
हा, छान आहे तो. हो हो, कुमारजींनीच हा किस्सा सांगितलाय त्या वाशीमध्ये झालेल्या संगीत शिबिरात.
हं.
हां.
ते म्हणतात, कराची सक्कर शिकारपूर इकडे मैफिलीला गेलो होतो तेव्हाची गोष्ट. सिंधू नदीतल्या एक बेटावरती एक महंत राहायचे. संगीताचे मोठे जाणकार होते, गायचे स्वतः उत्तम. त्यांना जाऊन मी गाणं ऐकवत असे. एकदा तिथं गेलो तेव्हा ते मला म्हणाले, कुमार बेटा ये बंदिश तू रखले. आणि गौड मल्हारमधली एक बंदिश मला ऐकवली.
हां.
फार छान शब्द होते हो.
हं.
मी लिहून घेतली. कैक वर्ष अशीच गेली. त्याचं काय करायचं पुढे काही समजेना. ती तशीच बंदिश त्यावेळेला कुमारजींच्याकडे पडून राहिली.
बर.
हो, पण त्याच्यानंतरचं मला आठवतंय ना,
हं.
हां.
पुढं जेव्हा ऋतुसंगीतावर कार्यक्रम करायचं ठरवलं ना, तेव्हा त्यांना आठवलं की आपल्याकडे ही एक अशी बंदिश आहे म्हणून.
हम्म. हम्म.
आता त्या बंदिशीबद्दल बोलताना आपल्या कुमार स्टाईलमध्ये ते लोकांना सांगायचे, गौड मल्हारच्या कितीतरी बंदिशी आहेतच, पण या बंदिशीत गौड मल्हारला काय नॉट मारली आहे ते बघा. काहे काहे हो किंवा बलमा बहार आई यातला गौड मल्हार वेगळा आणि हा वेगळा, याची नजाकत समजून घ्यायला हवी.
हं.
म्हणून मग ती बंदिश त्यांनी या कार्यक्रमासाठी निवडली.
श्रोते हो, कुमारजींनी गायलेली ती अमरय्यनके बिरखनके ही बंदिश फार प्रसन्न अशी हं. आपल्याकडे त्याचं रेकॉर्डिंग आहे, ऐकूया ती.
ऐकूया. ठेका बघा किती सुंदर लावलाय. नाना मुळ्यांचा ठेका आहे, जे भीमसेन जोशींचे तबलावादक होते खरं तर.
के.